म्हणजे एक तर तुम्ही गद्दारी करून ज्या राजकारणातल्या आईशी जन्म देणाऱ्या शिवसेना ह्या आईच्या कुशीवरती तुम्ही वार तर केलाच, ही गद्दारी ही महाराष्ट्रात नाही चालणार.
नमस्कार. शिवसेना महाराष्ट्राची अस्मिता आहे. या शिवसेनेला खिंडार पाडण्याचे आणि शिवसेना फोडण्याचे पाप जर कोणी केले असेल तर भारतीय जनता पार्टीने केले आहे. या जनता पार्टीने केवळ महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या अस्मितेलाच हात घातला. यावर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी सातत्याने आपले मत व्यक्त केले आहे. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये शिवसेनेचे नेते, दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांची एक मुलाखत घेतली. ज्या गद्दारांनी शिवसेनेशी गद्दारी केली त्या गद्दारांसंबंधी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपले स्पष्ट मत व्यक्त केले आहे. वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीची ओळख महाराष्ट्रात शिवसेनेने निर्माण केली, मात्र याच शिवसेनेला फोडून गद्दारीपणाचा काही शिवसैनिकांवर कलंक लावण्याचे पाप हे भारतीय जनता पार्टीने केले आहे. या संबंधाने शिवसेना पक्षप्रमुख काय म्हणतात ऐका.
तर ही जी शिवसेना म्हणून स्वतःला मानतात, त्यांचा मूळ विचार जो आहे की मराठी माणूस आणि महाराष्ट्राचं संरक्षण करणं, हे तुम्हाला कुठे दिसत नाही आहे आणि हे उघड्या डोळ्यानं महाराष्ट्राची लूट पाहतायत.
ते त्याचाच तर राग जनतेला आला आहे. म्हणजे एक तर तुम्ही गद्दारी करून ज्या राजकारणातल्या आईशी तुम्ही हरामखोरपणा केला, शिवसेनेशी हरामखोरपणा केला, गद्दारी केली, म्हणजे जन्म देणाऱ्या राजकारणात जन्म देणाऱ्या शिवसेना ह्या आईच्या कुशीवरती तुम्ही वार तर केलाच आणि त्याचबरोबरीने महाराष्ट्राशी सुद्धा तुम्ही गद्दारी केलेली आहे आणि ही गद्दारी ही महाराष्ट्रात नाही चालणार.